शहरातील स्वस्त धान्य दुकानदारांकडून पांढऱ्या तांदळाचा काळाबाजार सुरू असून देशमुख गल्ली आणि दिल्लीगेट परिसरातील स्वस्त धान्य दुकानात निकृष्ट दर्जाचे तांदूळ स्वस्त धान्य दुकानदारांकडून लाभार्थ्यांना वितरित करण्यात येत आहेत. यामध्ये प्लास्टिक तांदूळ तुकडे मिक्स करून नागरिकांना दिले जात आहेत आणि त्यांच्या आरोग्याशी खेळण्याचे काम स्वस्त धान्य दुकानदार करत आहेत. याबाबत लाभार्थी महिलांनी तक्रार केली. लाभार्थ्यांकडून हाताचे ठसे घेतले जातात, मात्र तीन तीन चार चार महिने स्वस्त धान्य वितरित केले जात नाही. त्यामुळे लाभार्थ्यांवर उपासमारीची वेळ येत आहे. पण चांगला तांदूळ न देता खराब कचरा प्लास्टिक मिश्रित तांदूळ नागरिकांना वितरित करण्यात येत आहे. हा निकृष्ट तांदूळ अन्नधान्य वितरण अधिकारी तहसीलदार सपना भोईटे यांना नागरिकांनी कार्यालयात जाऊन भेट दिला आणि स्वस्त धान्य दुकानदारांवर तातडीने कारवाई करून काळाबाजार थांबवावा अशी मागणी यावेळी भाजपचे पदाधिकारी अजय चितळे यांनी केली. यावेळी अजय चितळे, सुनील शिंदे, श्रीपाद वाघमारे, अमित पाखले, गणेश आटोळे आदींसह महिला नागरिक उपस्थित होत्या. सरकारकडून स्वस्त धान्य दुकानदारांना लाभार्थ्यांना वाटण्यासाठी चांगल्या दर्जाचे धान्य येत असते, मात्र संबंधित दुकानदार या धान्यात भेसळ करत लाभार्थ्यांच्या जीवाशी खेळत आहेत. स्वस्त धान्य दुकानदारांच्या या कृत्यामुळे सरकारविषयी नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे, असे मत अजय चितळे यांनी यावेळी व्यक्त केले.
तिकडे वितरित झाला नाही म्हणजे
ते थांबवून देते, धान्य थांबवून देते आणि पर्सनली जाऊन पण चेक करते तिथे.
म्हणून टाका म्हणते.
त्या वाटप चालू आहे.
वाटप चालू आहे अजून ते.
ते मी आता आता मला ऍक्च्युली त्याचा काय टाईम आहे गोडाऊनमध्ये जाऊन.
आपला एस I
आणि याच्यामध्ये मिक्स येतो आणि हे पाण्यात टाकला ना पूर्ण काळा पडतो आणि नंतर पोटात दुखतं त्याने.
हा, त्याला सांगून द्या. म्हणजे मिक्स मिक्स केलं.
असे धान्य असं धान्य हे खायचे कसे तुम्ही सांगा. आणि ती प्लॅस्टिकची पूर्ण तांदूळ
किंवा मेलो तर ह्याचं हा, याची जबाबदार कोण आहे हे आम्हाला साफ पाहिजे मग.
जबाबदारी कोण ठरले
बस एवढंच आहे आम्हाला.
क्रमांक तेरा मधील देशमुख गल्ली व दिल्ली गेट पटांगण परिसरातील काही महिलांची तक्रार या ठिकाणी आज माझ्याकडे आली होती की दुकान क्रमांक दोन आणि दुकान क्रमांक तीस मधून तीन महिने सलग अंगठा घ्यायचा आणि त्यांना धान्य मिळत नव्हतं आणि त्याचबरोबर त्यांना आज जे धान्य दिलं गेलं ते तीन महिन्याचे एकदम छत्तीस किलो तांदूळ त्यांना मिळाले आणि तो तांदूळ अतिशय खराब असा तांदूळ होता, कचरा अक्षरशः त्या तांदळामध्ये होता. तर आम्ही आज या ठिकाणी येऊन एफ डी ओ मॅडमची भेट घेतली, त्यांना हा सगळा प्रकार त्यांच्या कानावर घातला आणि त्यांनी आता या ठिकाणी तातडीने चौकशीचे आदेश दिलेले आहेत. आणि याबद्दल नागरिकांचा गैरसमज होत असतो की सरकारवरून देताना खराब धान्य देते की काय, असं त्यांच्या मनात संभ्रम होता. पण त्यांना हा जो प्रकार आहे हा दुकानदाराच्या माध्यमातून चालू होता खराब तांदूळ देण्याचा. आमच्या कानावर अशी बातमी आली की त्यांनी खराब तांदळाचा लिलाव घेतलेला होता कुठेतरी आणि तो तांदूळ तो वितरित करीत होता. तीन महिने नुसता अंगठे घ्यायचा आणि त्यांना तांदूळ कुठल्याही प्रकारचा देत नव्हता. आज त्यांनी छत्तीस किलो तांदूळ एकदम दिला आणि तो एक खराब दिला. तो आज आम्ही प्रशासनाच्या निदर्शनाला आणून दिलेला आहे आणि त्याबाबत आता चौकशी चालू आहे.
त्यांना एवढं पण म्हणा आम्हाला
अक्षरशः प्लॅस्टिक मिक्स आहे, प्लॅस्टिक.
एक मिनिट तुम्ही बोला, थांबा.
प्लॅस्टिक मिक्स आहे दादा त्याच्यात, अक्षरशः प्लॅस्टिक हो खकाना. मी तांदूळ धुवायला लागले की हाताला चिकट लागते. मग आता त्याचं करायचं काय? माणसांचे जीवाशी खेळल्यावानी आहे ना हे.
ते काळा भात झाला काल केलेला. हा, आणि उस.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.